नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता गौरी गणपतीसाठी आपण हरभऱ्याच्या डाळीचे फक्त एक वाटी कप डाळीपासून आपण लाडू तयार करणार आहोत प्रसादासाठी. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने. त्यानंतर मी ही रात्रभर भिजत ठेवलेली आहे. रात्रभर भिजवल्यामुळे अशी छान हे बघा अशी फुललेली आहे व सहज नखाने पण त्याचे तुकडे होतात. 5-6 तास तरी मिनिमम भिजली पाहिजे, परंतु मी इथे रात्रभर भिजून घेतली आहे त्यामुळे छान भिजलेली आहे. आता यानंतर पुढची स्टेप, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. इथे मी चाळणीमध्ये ही डाळ निथळून घेणार आहे. यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. अजिबात ही डाळ ओलसर ठेवायची नाही. कोरडी झाल्यावरती आपण ही एक 2-3 मिनिट आपण ही निथळून घ्यायची आहे. कोरडी झाल्यानंतर आपण ती मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने मी ही सर्व पाणी काढून घेतलेलं आहे डाळीतलं आणि एक 2-3 मिनिटं ठेवून दिले आहे. 2-3 मिनिटांनी पाणी सर्व निघून गेलेलं आहे. आता यानंतर पुढची स्टेप, साहित्य बघूया. इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. याच वाटीने मी एक वाटी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने चणा डाळ घेतली त्याच वाटीने साखर मोजून घेतलेली आहे. हे प्रमाण योग्य लक्षात ठेवायचं आणि या प्रमाणातच लाडू केले तर चांगले होतात. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकतात. हे बघा इथे मी मिक्सरमध्ये ही अशी बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर डाळ मी आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. झटपट, अतिशय झटपट होतात हे लाडू आणि अगदी बुंदीच्या लाडवासारखी चव लागते आणि 7, 8, 10 दिवस आरामात टिकतात. डाळ चांगली बारीक करून घ्यायची आहे. अजून एकदा मी ही मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, कारण थोडीशी डाळ राहिलेली आहे त्यामुळे मी एकदा अजून फिरवून घेत आहे. वाटून घ्यायचं आहे चांगलं. दुसऱ्यांदा वाटून घेतलेलं आहे ते बघा अशा पद्धतीने सर्व डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. इथे मी तूप गरम व्हायला ठेवलेलं आहे.
तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलामध्येही करू शकता, तूप तेल कुठलंही वापरू शकता. आता मी ह्याचे असे गोळे तयार करून घेणार आहेत मुटके आणि मी हे तळून घेणार आहे. थोडेसे असे पातळच करायचे आहे, म्हणजे चांगले आतपर्यंत तळून निघतात. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता हे आपण तळून घ्यायचे आहेत. सर्व मी असेच करून घेत आहे. तळण्यासाठी एक 10 ते 15 मिनिटाचा कालावधी लागतो, कारण दोन्ही साईडनी आतपर्यंत चांगले आपल्याला तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले रवाळ आणि दाणेदार असे हे फक्त चण्याच्या डाळीचे लाडू आपले तयार होतात. दोन्ही साईडनी मी उलटे करून तळून घेत आहे. आतपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत आणि कलर पण बदलला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आता कलर बदललेला आहे आणि हे वडे असे तेलामध्ये खाली बसायला लागलेले आहेत, म्हणजे आपले वडे चांगले तळून झालेले आहेत. दुसरी पण बॅच मी अशीच तळून घेणार आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि अशाच हेल्दी आणि झटपट तयार होणाऱ्या असे सगळे निथळून घ्यायचे आहेत चांगले आणि आतपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. अजूनही तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आणि तुम्हाला मिळत राहतील. व पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी कशा वाटतात तुम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा. आता हे मी काढून घेत आहे. एक असं तोडून पण दाखवते. हे बघा, आतपर्यंत चांगला तळल्या गेलेला आहे, वाफ निघते आणि चांगला शिजलाय, एकदम खुसखुशीत. सर्व असेच तळून घेतलेले आहेत आणि तुकडे करून घ्यायचे आहेत. हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हे बघा, चाकूने मी तुम्हाला दाखवते आतपर्यंत कसा आवाज पण येतोय आणि आतपर्यंत चांगले शिजलेले आहेत. ही महत्त्वाची टीप आहे, आतपर्यंत वडे आपले चांगले तळून घ्यायचे आहेत, कच्चे अजिबात ठेवायचे नाहीत, एकदम कुरकुरीत आणि खमंग तळून घ्यायचे आहेत. वडे तळले की कसे ओळखायचे? ज्यावेळी वडे चांगले आपले तळले जातात ते तेलामध्ये खाली बसायला लागतात, म्हणजेच आपले हे वडे आतपर्यंत चांगले तळून झालेले आहेत. हे बघा, बघू शकता, वास पण छान येतोय.
आणि वडे आपले तळून झालेले आहेत. दुसरी पण बॅच अशी तळून घेतलेली आहे. तेल निथळून घ्यायचं आहे आणि खूप कमी तेल तूप लागतं आणि एवढ्या कमी साहित्यामध्ये खूप छान असे हे लाडू लागतात, दाणेदार होतात आणि चवीला तर खूप मस्त लागतात, अप्रतिम लागतात आणि नक्की करून बघा. आता गौरी गणपती आहे, त्यासाठी फराळाची तयारी चालू झालेली असेल तर नक्की हा इन्स्टंट आणि झटपट तयार होणारा लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमची रेसिपी कशी झाली तेही मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्हाला काय बघायला आवडेल हेही कमेंटद्वारे नक्की सांगा, म्हणजे मी तुम्हाला पदार्थ वेगळे दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, तुकडे करून घेतलेले आहेत. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, अशा प्रकारे मिश्रण आपलं वाटून झालेलं आहे. कलर पण खूप छान आलेला आहे, चवीला तर खूप जबरदस्त लागतात आणि अगदी बुंदीच्या लाडूसारखेच लागतात. पण बुंदीच्या लाडूला पाक करायला लागतो व त्याला तळून घ्यायचं, खूप मेहनत लागते, मुरवायला लागतात. तसेच हे इन्स्टंट आणि झटपट तयार होणारे हे लाडू आहेत, नक्की करून बघा. खूप सोप्या पद्धतीने आपले आणि कमी फक्त दोनच साहित्यामध्ये आपले हे लाडू तयार होतात. ना पाक करायचा, ना मुरवत ठेवायचे, ना आणखी काही साहित्य त्यात कलर, फूड कलर अजिबात काहीही वापरलेला नाही, तरीही कलर खूप छान आलेला आहे. सर्व मी मिक्सरमध्ये असंच बारीक करून घेत आहे आणि इतके झटपट होतात, अजिबात मेहनत लागत नाही. इथे विलायची पावडर मी घालत आहे अर्धा चमचा, थोडी जास्त घातली तरी पण चव चांगलीच लागणार आहे. आणि आता मी हातानेच हे सर्व चांगलं मिक्स करून घेणार आहे. यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आहे की नाही सोपी पद्धत बघू शकता, अजिबात काहीही मेहनत जास्त लागत नाही व किती पटकन होतात आणि चव तर इतकी सुंदर आणि मस्त लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली तुमची रेसिपी मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.
आता हे चांगलं हाताने मी असं मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये तुम्ही 3-4 चमचे तूप घालून घेऊ शकता. तुपामुळे अजून त्याची चव छान लागणार आहे. हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ऑलरेडी हे मिश्रण चांगलं फुललेलं आहे, तळल्यामुळे त्याची चव चांगलीच लागणार आहे. आता लाडू वळायलाही अगदीच सोपे जात आहेत आणि किती सोपं काम आहे. आपल्याला किती कामं असतात गौरी गणपतीमध्ये, तर हा पदार्थ घरीच, बाहेरचा न आणण्यापेक्षा घरीच करून तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका. तुमचा एक लाईक, शेअर, सबस्क्राईब पदार्थ तयार करण्यासाठी ऊर्जा देतो, त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, असा लाडू आपला झटपट दाणेदार तयार झालेला आहे आणि साहित्यही खूप कमी लागतात. असेच मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. एक वाटीमध्ये साधारण 15 लाडू तयार होतात. तुम्ही जर छोटे केले तर 21 लाडूही तुम्ही करू शकता साईज प्रमाणे. तुम्ही हे प्रसादासाठी सुद्धा करू शकता. आता व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्व मी असेच करून घेत आहे. आणि महत्त्वाची टीप म्हणजे हे आपण तळताना चांगले खमंग तळून घ्यायचे आहेत आतपर्यंत, म्हणजे चांगलं आपले शिजले जातात. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे मिक्सरमध्ये तुम्ही चांगलं हे रवाळ वाटून घ्यायचं आहे. अशा छान रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. दुसराही लाडू तयार झालेला आहे. आता सर्व मी करून घेत आहे अशाच पद्धतीने. तुम्ही यामध्ये तुम्हाला जर साखर घालायची नसेल तर तुम्ही गूळही घालू शकता. तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता, पण गुळाला गोडी कमी असते व कलर वेगळा होतो लाडूचा, त्यामुळे साखर वापरलेली जास्त चांगली. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा अशाच छान आणि नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you watching for video.